तर नमस्कार, तर खूप दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता हा व्लॉग येणार आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे मी सध्या शेतावरती जात आहे आणि आमच्याकडे प्रामुख्याने गवार शेती म्हणजे थंडीमध्ये गवार शेती केली जाते. तर त्याच्यामध्ये गवार शेती आमच्याकडे आमच्या शेतावरती केली आहे. ही पूर्ण इथून तिथपर्यंत गवार शेतीच आहे. आता आपण मेन तिथे शेतावरती जाऊ. तिकडे पण काही शेती केलेली आहे गवारीची. तर बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ टाकला नाही, बरेच काही कारणामुळं. आणि या ठिकाणी थोडीशी भाजीपाला वगैरे केलेला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये वाटाणा आहे, पालक आहे, त्याच्यानंतर माठ आहे, टमाटर आहे, वांगे आहेत, असं काही भाजीपाला स्वतःच्या खाण्यासाठी स्वतःसाठी केलेलं आहे. पूर्ण ऑर्गॅनिक केलेलं आहे. आणि इकडे देखील गवार केलेले आहे. बघा, हे थोडीशी मोठे झालेले आहे आणि हे पालेभाज्या खाण्यासाठी. तर मित्रांनो, आता तुम्हाला आमचं शेताचं घर दाखवतो. आधी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, पण आता नवीन घर बांधायला चालू केलेलं आहे, कारण की जुनं घर होतं त्याला म्हणजे आमच्याकडे गाय आहे, त्यांनी डोकी मारून मारून ते तोडलेलं आहे. त्याच्यामुळं तर हे नवीन इथं करायला लावलं आहे हे, आणि हे इथलं जुनं आहे. तर इथं आता नवीन होणार आहे. हे बघा, सिमेंटचे मते आणि तिकडे पत्रे वगैरे आणून ठेवलेले आहेत. आणि इकडे पूर्ण चारी बाजूने गवारची शेती चालू आहे. तुम्हाला दाखवतो आता जे गायीने तोडलेलं आहे ते. तर ही बघा गाय, हे बघा पूर्ण जो कूड आहे तो पूर्ण तोडून टाकलेला आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो आमची भात. तर हे बघा, हे उडवं केलेलं आहे आणि इथं पूर्ण भात ठेवलेलं आहे आमचं. हे बघा, 6-7 उडवे आहेत. याला आमच्याकडे उडवे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्समध्ये सांगा. आणि तिकडे पुढे पण गवारीची शेती आहे, बहुतेक फुलं वगैरे आलेली असतील त्याला. ती मोठी आहे कारण की ती कधीच आलेली. मी तर मुंबईमध्ये होतो, मला नाही माहीत, पण कधीच आलेली, साधारणतः 1.5 महिना तरी झाला असेल. आता त्या फुलं वगैरे आले असतील तर मला दाखवतो अगदी जवळून.
हे बघा, ही गवार पूर्ण खराब झालेली आहे, याला काय एवढं व्यवस्थित आलेलं नाही. आणि हा या गवारीला फुलं आलेली आहेत. ही चांगली थोडीशी गवार आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. ही बघा फुलं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आमची तुम्ही शेती बघितली आणि हे आमचं मिनी जंगल आहे. इकडे जंगल आहे, याच्यामध्ये खूप पक्षी वगैरे आहेत, पण इकडे आम्ही जात नाही कारण की तिकडे साप वगैरे असतात. तर आता चाललो घरी. आज कुठंतरी बाहेर जायचा प्लॅनिंग केलेला आहे. माझा मित्र रवींद्र येत आहे त्याच्या गावावरून, त्याचं गाव तिकडनं तेव्हा. तर तो आला का मग लगेच बाहेर कुठं जाऊ आणि तिथला पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.